अडको न्यू नांदेड CM 24 Live NEWS पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, नांदेड विष्णुपुरी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष अशोक देडे सर यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने आज नांदेड येथील सिडको शाखेच्या वतीने या ठिकाणी शासकीय रुग्णालय येथे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना केळी व चिकू आणि इतर फळांचे वाटप करण्यात आलं. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी नांदेड महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना अध्यक्ष संग्रामजी मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हे पूर्ण फळं वाटप करण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष संग्रामजी मोरे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत. सर, काय सांगाल?
आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री आणि महाराष्ट्राचे आमचे पत्रकार संघाचे नेते, आमचे मार्गदर्शक अशोकजी देडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विष्णुपुरीतील नांदेड शासकीय रुग्णालयातील रुग्णांना आज फळावाटपाचा सिडको शाखेच्या वतीने कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाला मला माझ्या अध्यक्षतेखाली हा इथे फळवाटप करण्यात आले आणि मी तुमच्या माध्यमातून प्रदेश उपाध्यक्ष अशोकजी देडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. यांना यांच्या मनोकामना पूर्ण हो, यांना आयुष्य उदंड आयुष्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सिडको शाखेचे अध्यक्ष संजय कुमार गायकवाड यांच्या वतीने आज या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यांचेही असेच अशा कार्यक्रम केल्याबद्दल त्यांचेही आभार, त्यांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो.